yawal शहरातील सुदर्शन चौकात असलेल्या मौलाना अबुल कलाम आझाद सार्वजनिक वाचनालयामध्ये माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने वाचनालयात भव्य असे ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. yawal शहरात सुदर्शन चौकात मौलाना अबुल कलाम आझाद सार्वजनिक वाचनालय आहे. यामध्ये माजी राष्ट्रपती भारतरत्न स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंतीनिमित्त ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन इस्माईल शेख यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन वाचनालयाचे अध्यक्ष जफरउल्ला खान यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या ग्रंथ प्रदर्शनात विविध ग्रंथ ठेवण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थितांना डॉक्टर कलाम यांच्या जीवनकार्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाचनालयाचे ग्रंथपाल जहीर एस खान यांनी केले, तर आभार इसाक शेख यांनी मानले.
yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.